पंचवटी परिसरातील राहुलवाडी येथे सागर विठ्ठल जाधव या पस्तीस वर्षे इसमावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या टोळीतील तब्बल अकरा आरोपींना पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतलंय. घडलेला प्रकार असा की सतराव्या सप्टेंबरच्या मध्यरात्री सागर जाधव ओट्यावर बसलेला असताना विकी वाघ, विकास उर्फ विकी वाघ आणि त्याचे साथीदार यांनी पूर्ववैमनस्य व वर्चस्ववादातून त्याच्यावर अग्निशस्त्राद्वारे गोळी झाडली. गोळी जा जाधवच्या डाव्या डोळ्याखाली लागून ते गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी पंचवटी भद्रकाली गुन्हे शोध पथक आणि गुंडाविरोधी पथकाची संयुक्त मोहीम राबविण्यात आली. मानव कौशल्य आणि तांत्रिक तपासाच्या आधारे वैशालीनगर, गौतम गवतनगर, वज्रेश्वरी आणि फुलेनगर परिसरात सापळा रचून आरोपींना पकडण्यात आलंय. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये निलेश पवार, आकाश निकम, गेशान आहेर, राजचीन गांगुर्डे, इरफान खाटीक, आकाश उर्फ बंडी ददी, आदित्य अहिरे, नितीन खलसे, साहिल शेख, भारत क काकराळ आणि योगेश जाधव यांचा समावेश आहे. चौकशीत आरोपींनी कट रचून गोळीबार केल्याची कबुली दिली. यातील आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. मात्र मुख्य आरोपी विकी वाघ, विकास वाघ आणि त्याचे दोन साथीदार अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ एक आणि दोनचे उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच पंचवटी पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथक, भद्रकाली गुन्हे शोध पथक आणि गुंडाविरोधी पथकानं केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पवार हे करीत आहेत.